साईनाथवाडी Airoli येथे आमदार देविदास चौगुले प्रतिष्ठान आयोजित डेडिकेटेड टू कॉमन मॅन DCMची हंडी या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब व संसदरत्न ठाणे लोकसभा खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थिती दर्शवली व आलेल्या गोविंद पथकांना शुभेच्छा दिल्या. तसेच सदर कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख माननीय नगरसेवक श्री मनोजदादा हळदणकर, महिला जिल्हा प्रमुख शीतलताई कचरे, जगदीश गवते, राजू पाटील साहेब, सुरेश भिलारे साहेब, विजयानंद माने साहेब, ज्ञानेश्वर सुतार साहेब, रेवेंद्र पाटील साहेब, गगनदीप कोहली, वीरूभाई, चेतन पाटील, मयूर पाटील व स्थानिक नागरिक तसेच आमदार देविदास चौगुले प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमात अनेक सुप्रसिद्ध अभिनेते उपस्थित होते. नृत्यांगना गौतमी पाटील तसेच अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नवी मुंबईमध्ये प्रथमदाच शिवसेनेची संघटनेची डेडिकेटेड टू कॉमन मॅनची हंडी, अर्थात आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, जे नेहमी सातत्यानेच लोकांमध्ये असतात आणि लोकांमध्ये राहून एका नेत्यासारखं नाही तर एका कार्यकर्त्यासारखं काम करतात, म्हणून त्यांना समर्पित ही हंडी, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक कॉमन मॅनला समर्पित ही हंडी आहे. पहिलाच वर्ष आहे आमचा आणि आम्ही प्रत्येक वर्षी यापेक्षा मोठी आणि संघटनेसाठी आणि लोकांना जोडण्याकरता अजून आम्हाला जे काय करता येईल आम्ही ते सर्व रित्या पार पाडू. साधारण पहिलाच वर्ष असल्यामुळे आम्हाला थोडं उशीर झाला चालू करायला, बट साधारण आम्ही 12:30 वाजता चालू केलं तर आताशी एकच तास झाला, बट चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. जवळपास 50 एक गोविंदा पथकांची इथं नोंदणी झाली आणि 30 एक पथकांनी इथं सलामी सुद्धा दिलेली आहे. माझ्यासारख्या युवकाला प्रोत्साहन देण्याचं काम हे एकनाथ शिंदे साहेबांनी कायमच केलं आहे. त्यांच्याच पाठबळ आणि ताकदीमुळे मला दुसऱ्या युवकांना प्रोत्साहन द्यायचा बळ मिळालेला आहे.
Bureau report, The Maharashtra News, Navi Mumbai.